ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. डीप क्लीनिंग ड्राईव्हचं उल्हासनगर शहरातही शुभारंभ करण्यात आलाय. आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी शांतीनगर ते सतरा सेक्शन रस्त्याची पाहणी करून अधिकाऱ्यांना स्वच्छतेचे आदेश दिले असून संपूर्ण महापालिका यंत्रणा कामाला लागली आहे. केवळ मुंबई महानगरपालिका कर्मचारी किंवा महाराष्ट्र शासन एवढ्यापुरती ही स्वच्छतेची चळवळ मर्यादित न राहता मुंबईच्या धर्तीवर ही मोहीम राज्य सरकारकडून लवकरच महाराष्ट्रभर विस्तारण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते. त्याच अनुषंगाने आज उल्हासनगर शहरात ही मोहीम हाती घेण्यात आली. यावेळी डिवायडर स्वच्छ, धूळ माती, रस्त्याकडेला फुटपाथ, अतिक्रमण अशा अनेक विषयांवर खासदार श्रीकांत शिंदे यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत.
आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि उल्हासनगर ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे तो त्या ठिकाणी चालू केला, त्याची सुरुवात जी आहे ती आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल किंवा आता उल्हासनगर असेल, या ठिकाणी एक स्पेसिफिक पद्धतीने जी आहे ही साफसफाई त्या ठिकाणी केली पाहिजे. म्हणजे डिवायडर असेल, डिवायडरचं क्लिनिंग असेल, त्याच्या बाजूचा धूळ माती असेल, त्याचबरोबर फुटपाथ असेल, त्याच्या फुटपाथ नीट करणं असेल, त्या फुटपाथच्या बाजूला साचणारी धूळ माती असेल. जेव्हा आपण ह्या सगळ्या डीप क्लीन ड्राईव्ह करू तर फक्त नावाला नाही की हा रस्ता साफ केला करून, हा पूर्ण एज टू एज जो आहे तो साफ झाला पाहिजे त्या ठिकाणी. आणि प्रत्येक त्यांना बोललो प्रभागाचा त्या ठिकाणी प्रयोजन तुम्ही करा, नियोजन करा आणि त्या प्रभागामधले येणारे गटर असतील, फुटपाथ असतील, तिकडचे रस्ते असतील, रस्त्यामध्ये पॉटहोल्स असतील तर ते पॉटहोल फिल करणं असेल, ते डांबरीकरण करणं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डीप क्लिनिंगमध्ये त्या ठिकाणी केल्या पाहिजे. रस्ता साफ झाल्यानंतर एकदा तो वॉश झाला पाहिजे. आणि हा असा जर रस्ता आता समजा आज कल्याण बदलापूर रस्ता आपण करतोय साफसफाई, तर महिन्यातून जो आहे हा प्रत्येक रस्ता जो आहे तो पूर्ण एज टू एज त्याची सफाई झाली पाहिजे. असं नियोजन जे आहे त्या, त्या ठिकाणी केलं पाहिजे. मॅन्युअली आपण करतोय पण त्याच्याबरोबर जे आहे हे मशीन पद्धतीने पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मशिनरी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केली पाहिजे, जेणेकरून कमी वेळेमध्ये जास्त रस्ते जे आहेत ते त्या ठिकाणी साफ होतील. तर त्याचं नियोजन जे आहे ते आयुक्त महोदय त्या ठिकाणी करतायत. आणि आम्ही एक कल्याण डोंबिवलीमध्ये जे आहे ते पॉवर स्वीपर आणि व्हॅक्यूम स्वीपर, रस्ता डिवायडर एकत्र साफ होतो तो, त्यात धूळ माती असेल, घाण झालेले डिवायडर असतील, घाण झालेले रस्ते असतील, हे पूर्णपणे सक्शनच्या पद्धतीने पाणी मारून जे आहे ते रस्ते साफ होतात त्या मशिनरीने. त्या पण मशीन जे आहे ते मी त्यांना डेमो सांगितलं आहे, तुम्ही बघा तो कल्याण डोंबिवलीमध्ये. तर तशा प्रकारे जर मशिनरी जास्तीत जास्त वापरून हे शहर जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी स्वच्छ करायचं आहे. आणि मला वाटतं आजपासून त्याची सुरुवात जी आहे किंवा नियोजन जे आहे ते त्या ठिकाणी आयुक्त महोदय करतील.
यावेळी महापालिकेचे आयुक्त, आमदार, पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.